श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हे आपण छोट्या छोट्या कार्यक्रमाचे अध्यक्ष करतो. अध्यक्ष या कार्यक्रम कार्यक्रमाचे नाममात्र असतात. जे बडे हस्ती असतात ना, तेच या कार्यक्रमाचे सर्वे सर्व असतात. आणि हे आपल्याला कळत नाही. आपण ते शिक्षकी व्यवस्थेने चालतो, शिक्षकी व्यवस्थेने चालत नाही. हा राजकीय प्रोटोकॉल आहे राज्य शासनाचा, महाराष्ट्राचा. सदाभाऊचा या नगरीमध्ये, शिवभूमीमध्ये शिवभूमीचा आमदार सहर्ष स्वागत करत आहे. आदरणीय सदाभाऊंना आपण पाहतोय, ऐकतोय, जाणतोय. आज साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था बेल्हा या पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालंय. या कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या भगिनी आदरणीय आशाताई बुचके, व्यासपीठावर प्रवीणजी शिंदे साहेब, व्हाईस चेअरमन शंकरराव काळे कोपरगाव, सन्माननीय ज्यांच्या प्रेमाच्या बोलवण्याने आपण सगळे एकत्र जमलात ते सर्वश्री संस्थापक अध्यक्ष वसंतराव बबनराव जगताप साहेब, उपाध्यक्ष आदरणीय तुळशीराम म्हणजे टी एल गुंजाळ साहेब, सन्माननीय गणेशभाऊ कवडे, आदरणीय शरदभाऊ लेंडे, व्यासपीठावर असलेले पापाभाई आदरणीय थोरात साहेब, उपस्थित असलेले संतोष नाना, अमोलजी सावकार शेठ, घोडके साहेब, हरिभक्त परायण आपले गुरुवर्य सुरेश सुरेश महाराज मुठ्ठे साहेब, त्याप्रमाणे आदरणीय सावे महाराज, आदरणीय मोहनजी, विठ्ठलराव, अमोलजी, सागरजी, पंकजजी, उपस्थित आपण सर्व अजितदादा असले शेतकरी संघटने आमचे संजय भाऊ असेल, उपस्थित आपण सर्व सन्माननीय आमच्या सरपंच सुरेखाताई आहे आणि इथे जमलेले सर्व सन्माननीय खरं तर या संस्थेचे हितचिंतक भागधारक बबू शेठ असतील, सन्माननीय अशोकदादा गुंजाळ या ठिकाणी बसलेले आहेत आणि उपस्थित आपण खरं तर गांधळे साहेब आपण आहात, अशोकदादा आहेत, आमचे सुमित परदेशी आहेत आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी. खरं तर आमच्या अडचण अशी आहे साहेब, सगळ्यांची नावं घेणं आम्हाला करून फक्त आहे. राकेशजी ऑफिसच आहे, मनोज प्रास्ताविक करतोय. सहकाराच्या बाबतीमध्ये पश्चिम महाराष्ट्र भाऊ सहकारामध्ये आपण फार अग्रेसर आहोत. कोल्हापूर पासून तर नाशिक पर्यंत सहकारची पालमुळं अतिशय घट्ट रोवलेली आहे. वसंतरावला दांडगा अभ्यास आहे, तिसरी संस्था त्यांनी उभी केली आहे.
आता इथून मागच्या संस्था काय होती, कशी होती, हा त्यांचा अंतस्थ भाग आहे. आमच्या सीमाताई इथं बसलेत मोठे, अनेक तमाशा कलावंत इथं बसलेले आहेत. आमच्या भगिनी आदरणीय सरपंच ताई या ठिकाणी बेल्हेगावचे आलेले आहेत, जानकुशीत आलेले आहेत. आदरणीय जयवंत अण्णा इथं बसलेले आहेत, आदरणीय मारुतीश्वर आहेत. कदा लांबपर्यंत नजर जाऊ, सगळेच माणसं हळूहळू या इकडे काही तिकडे असे विसरून बसलेले आहे, माफ करा मला. पत्रकार म्हणून अण्णा भुजबळ असतील, गणेशजी चौरे साहेब असतील, अजय अजयजी फडतरे साहेब असतील, हरिभाऊ असतील, आमचे शाहीर मंडळी इथं बसलेले आमचे. मी सांगत होतो की सहकार हा रुजला, हा वाढला आणि हा सर्वसामान्यांचा झाला. माझ्या कानामध्ये मला सहज बोलले भाऊ मंत्री महोदय की तुमचा तालुका जबरदस्त आहे, धरणं आहे, हवा आहे, पाणी आहे, समृद्धी आहे. विठ्ठलराव ताजवे साहेब, आणि हा तालुका पाहिल्यानंतर मला खूप समाधान झालं, समृद्धी म्हटले. आणि होय, छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि आई शिवाई देवीच्या आशीर्वादाने छत्रपतींचे पाय या मातीला लागले आणि आम्ही सगळे समृद्ध आहे याचा अभिमान आमच्या सर्वांना या ठिकाणी आहे. संजय राव शंभर टक्के आहे, त्यांची कृपा आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षातून एकदा इथं यावं लागतं, त्यांना राजशिष्टाचार दिला आहे शासनाने की छत्रपती शिवरायांची एकोणीस फेब्रुवारीची शिवजयंती साजरी होते त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना मोहनजी यावंच लागतं. त्यामुळे या तालुक्याचे वेगळं वैभव आहे. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांपासून वसंतदादा असतील, वसंतराव नाईक असतील, सर्वश्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आणि आता केंद्रामध्ये एक स्वतंत्र खातं उभं केलंय सहकाराचं ताई आदरणीय अमित भाईंनी. म्हणजे भारताच्या सहकारातल्या केंद्रामध्ये नोंद घेणारा पहिलं काम जर सहकार क्षेत्रामध्ये कोणी केलं असेल तर ते अमित भाई आणि नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. हे सुद्धा मला आपल्या सर्वांना आज आवर्जून सांगितलं पाहिजे. हे वास्तविकता आहे. नोंद घेतली, केंद्रामध्ये सहकार खातं नसावं केवढी मोठी बाब होती, पण त्या केंद्रातल्या सहकारावरून आज सगळ्या संपूर्ण आज भारतभर प्रवास चालू आहे सहकाराचा. ही मल्टी स्टेट उभी झाली आहे मधल्या काळामध्ये. मल्टी स्टेट पासून तर साई कृपापासून तर आज साई समर्थ अशा तिन्ही संस्था, बरोबर ना सागर? हे सर्व प्रवास मी वसंतरावांचा पाहिलेला आहे, आपण सर्वजण जाणताय. पण एक गोष्ट आवर्जून सांगतो, संस्था काढणं आणि संस्था चालवणं अतिशय अवघड आहे.
संस्था काढून चालवणं, संस्था ही बाल अवस्थामध्ये असते वयाच्या पन्नास पर्यंत. बोडके साहेब, वयाच्या पन्नास पन्नास वर्ष तुमची झाली सहकार संस्थेमध्ये का ती बाल अवस्थेतून बाहेर येते आणि तिथून पुढे ती पन्नासच्या पुढे तारुण्यामध्ये संस्था येते. आता तुम्ही जन्माला घातलेली आहे आणि ही संस्था तुम्हाला चालवायची आहे, आपली सर्वांची आता तारेवरची कसरत आहे. माझ्या अगोदर सांगलीच्या काही लोकांनी वक्तव्य केले, आम्ही सगळी मंडळी वसंत भाऊंच्या प्रेमासाठी आलोय आणि आम्ही सगळी मंडळी त्यांना साथ देणार आहोत. वसंत भाऊचे गुण अतिशय चांगले आहेत, ते स्वतः कलावंत आहेत, हातात माईक घेऊन गाणं म्हणतायत महाराज आणि सुंदर गाणी म्हणतात. विशेष म्हणजे आता माझा आवाज गाण्याचा नाहीये, नाही तर मलाही गाणं म्हणावं असं वाटतं. माझा आवाज जरा सीमत आहे, जरा वेगळाच आहे जरा. मी हे पाऊस पडतोय म्हणून घाई केली, म्हटलं आता एक तर व्यासपीठ छोटं आहे, म्हणत होते की महाराजांना वर बोला, म्हटलं नका बोलू, खाली सत्कार घ्या. वेळेची आणि हे परिस्थिती आपण पाहतो, ही जुनं शहर आहे बेल्हा शिवकालीन, तर अरुंद रस्ते आहेत, स्टेज मापात टाकलेला आहे. ही सगळी परिस्थिती पाहिलं तर मनोजला मनोज लावायला पण वाटलं की आता मी सर्वांचे सत्कार घ्यावे, पण वर बोलवायचं पुन्हा खाली उतरायचं. एक तर वर कुणाला बोलू नये आणि वर बोलवलं तर पुन्हा खाली उतरू नये नाना. म्हणून मी ही काळजी घेणारा आमदार आहे. मी म्हटलं बाबा जाग्यावर करा ना सत्कार, अडचण काय तुम्हाला? सुरेखाताई, आपण सगळी माणसं वेलातला वेल आहे, आपण सगळी मंडळी एकमेकांच्या प्रेमातली, एकमेकांच्या आपुलकीतली, एकमेकांच्या जिव्हाळ्याची, कलावंताची पंढरी आहे. खरं तर आपण विठाबाई मांग यांचं नाव घेतलं आपण, राष्ट्रपती पारितोषिक विजेते आहेत त्या, आपल्या सर्वांचं वैभव आहे. जसा वारकरीचा टाळ महत्वाचा, तसा आमच्या तमाशाचा चाळ सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. साहेब, टाळ आणि चाळ जोपासणारी संस्कृती आमची आहे आणि या संस्कृतीला एक वेगळं तोरण लावलं छत्रपती शिवरायांनी. जन्माला इथं आले आणि अटक पार अटके पार त्यांनी झेंडा नेला मराठी मुलखाचा. त्यामुळे या शिवभूमीला एक वेगळं महत्व आहे. आपण आलात खरं तर आम्हाला तुम्हाला ऐकायचे, आम्ही अधिकचं काय बोलावं, पण सहकाराची एक तत्वानी गोष्ट सांगतो, कारण सहकार हा माझा आवडता विषय आहे. आमच्या वडिलांनी सुद्धा सहकारामध्ये संस्था चालू केली एकोणीशे चौऱ्याऐंशी ला, तिचा वटवृक्ष झाला, आम्ही तो पाहतोय गेले दहा वर्ष. आज अडीच हजार कोटीची आमची उलाढाल आले आणि साडेबाराशे कोटीची आमच्या ठेवी आहेत. म्हणजे आम्ही सांगत नाही ते अभिमानाने, परंतु एवढा मोठा वटवृक्ष घेऊन आम्ही काम करतो. पन्नास संस्था आहेत आमच्या महाराष्ट्राभर.
आणि हे सगळं करत असताना समाजामध्ये लोकांच्या गरजा काय, त्यांच्या अडचणी काय, खरं तर दुबळ्यांना सामर्थ्य देण्यासाठी सहकार आहे, सावकारी पाश कमी व्हावा म्हणून सहकार आहे, सर्वसामान्य असलेल्या शेतकऱ्यांना त्यांची पत निर्माण करावा म्हणून हा सहकार आहे. सहकाराची व्याख्या म्हणजे सहकार नाही, सहकार म्हणजे माणसाच्या आयुष्याची बर्बादी आहे आणि सहकार म्हणजे माणसाच्या आयुष्याची चेतना आहे. ती चेतना माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. ती चेतना देण्याचं काम पश्चिम महाराष्ट्र करतो आहे. आज विदर्भामध्ये तुम्ही गेलात, मराठवाड्यामध्ये तुम्ही गेलात, कोकणात तुम्ही गेलात तर तुम्हाला सहकार पाहायला नाही मिळणार. परंतु आपण नशिबान आहात, सावकार आपण नशिबान आहात. इथल्या आपल्या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, आपल्या डेव्हलपमेंट, आपल्या शेतीची आधुनिक पद्धतीची शेती, सहकार, दुग्ध व्यवसाय यामध्ये आपण कमालीची प्रगती केलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने या साई समर्थ नागरिक सहकारी पत संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि हे पैलवान जे बसलेत ना आपले शेतकरी संघटन नेते, आपल्याला माहिती आहे राजू शेट्टी साहेबांपासून तर रघुनाथ दादा, पूर्वीच्या काळामध्ये शरद जोशी साहेब, काँग्रेस सावंत साहेब, डांगे साहेब, सन्माननीय मधु दंडवते, अशा अशा लोकांनी शेतकऱ्यांचं नेतृत्व केलेलं आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांच्या नेतृत्वामध्ये हल्लीच्या शेतकऱ्यांना एकदम सहज उचल देऊन शाब्दिक रचनेने आपल्या स्वतःभोवती त्यांनी या महाराष्ट्र खेळून ठेवला आहे. त्या महाराष्ट्र खेळवणाऱ्या एका रांगड्या शेतकऱ्यांचं नाव आहे सन्माननीय सदाभाऊ खोत. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हे असं आहे त्यांची गंमत. मी छोटा आहे, कसले छोटे आहे ते? अहो मला सांगा, एक आवाज दिला, सरकारला दखल घ्यावी लागली, आमदार करावं लागलं. नुसतं आमदार करून सरकार थांबलं नाही, यांना कृषीचं राज्यमंत्री सुद्धा केलं. ही शेतकऱ्यांच्या आवाजाची धमक सदाभाऊच्या विचारांमध्ये आहे. पण त्यांचं ते गावरान भाषण, मी तर वेडा आहे त्यांच्या भाषणाचा. कधी कधी मला असं झोप येत नसेल ना महाराज, तर मी युट्यूबवर त्यांची भाषणं ऐकतो. गावगाड्यातली मोहनराव भाषणं वाखणण्यासारखी आहे. ते म्हणतात की आम्ही ज्या दुधाच्या धारा काढतो ना, आमच्या शेतकऱ्यांचं पाठ आणि पोट एकत्र झालेलं असतं. आणि पैशावाला सकाळी पळतो, दूध आमचं खातो आणि सकाळी चरबी कमी करायला पळतो पळतो.
आमचं आमची चरबी वाढत नाही. काय म्हणतो सदाभाऊ? आमची चरबी, शेतकरी म्हणतो आमची चरबी वाढत नाही आणि पैशावाल्यांची चरबी काही कमी होत नाही. ते व्यक्तिमत्व आहे सदाभाऊ, म्हणजे साधा माणूस आहे का सदाभाऊ? आपण आलात, वसंतरावांना आमच्या तुम्ही दिलासा दिलात, आदरणीय आमच्या टी एल गुंजाळ साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, आमचा राकेश असेल, या सगळ्या आमच्या संचालक मंडळांना आणि आमच्या बेल्हेकर, आमच्या जुन्नर वासियांना तुम्ही या ठिकाणी दिलासा द्यायला आलात. मी मनापासून आपल्या पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या धूमधडाक्यात शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.